ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द इथे नगर मनमाड राज्य महामार्गावरती पाच फेब्रुवारी रोजी दुपारच्या दरम्यान ओव्हरटेक करण्याच्या नादामध्ये दुचाकी आणि माल ट्रकचा समोरासमोर भीषण अपघात झाला. यामध्ये दुचाकीवरील एक तरुण जागीच ठार झालाय तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. पाच फेब्रुवारी रोजी दुपारी सव्वा एकच्या सुमारास दिनेश शिवराम चव्हाण आणि दिनेश तुळाराम चव्हाण हे दोन तरुण दुचाकीवरनं चिंचोली फाटा इथून कोल्हारकडे जात होते, तर मालट्रक हा कोल्हारकडनं राहुरीकडे येत होता. राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द परिसरामध्ये साई मंदिराच्या जवळ नगर मनमाड राज्य महामार्गावरती ओव्हरटेक करण्याच्या नादामध्ये दुचाकी आणि मालट्रकचा समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दुचाकीवरील दोनही तरुण रस्त्यावरती फेकले गेले. तरुणांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. जखमी तरुणांना लोणी येथील एका रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिनेश शिवराम चव्हाण याला उपचारांच्या पूर्वीच मयत घोषित केलं, तर दिनेश तुळाराम चव्हाण हा तरुण गंभीर जखमी आहे, त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. दोनही तरुण हे परप्रांतीय असून ते सध्या चिंचोली फाटा इथे राहतात. त्यांचा मूर्ती बनवण्याचा व्यवसाय असल्याची माहिती मिळते. दरम्यान अपघात घडताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मदत कार्य केलं. अपघातानंतर नगर मनमाड महामार्गावरती काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. घटनेची माहिती मिळताच राहुरी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेऊन अपघातग्रस्त वाहनं बाजूला केली आणि वाहतूक सुरळीत केली आहे. मनोज साळवे, c चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.